आपण पहिल्यांदा 2014 साली मुख्यमंत्री झाला, त्यावेळी सुरुवातीचे वर्षभर तुम्ही अशी खाजगी चर्चा करायचा की अधिकारी माझे ऐकत नाहीत. 14 साली. आता असं म्हणतात की अधिकारी तुमचं सोडून कुणाचंच ऐकत नाहीत, हे खरं आहे का?
मी 14 साली मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात माझ्या लक्षात आलं की ब्युरोक्रसी जी आहे ही घोड्यासारखी आहे. याच्यावर पक्की मान ठोकून बसलं तर हा घोडा धावणार, नाहीतर हा आपल्याला आदळणार. आणि त्यामुळे मी शिकून घेतलं की पक्की मान ठोकून बसायचं आणि त्याला धावायला लावायचं. त्यामुळे मला आता ब्युरोक्रसीकडनं कुठलेही प्रॉब्लेम तेव्हाही नव्हते, आताही नाही आहेत. कारण शेवटी महाराष्ट्रामध्ये आपण जयंतराव इतके वर्ष मंत्री राहिलात, महत्त्वाची पदं सांभाळली, महाराष्ट्राची ब्युरोक्रसी तशीच चांगली आहे. आणि मला असं वाटतं की एक कल्चर इथे वर्क कल्चर देखील आहे. पण एकच मला महाराष्ट्राच्या ब्युरोक्रसीत कमतरता जी दिसते, जी मी अनेक वेळा ओपनली बोलतो की वी आर टू कॉम्प्लेसंट. आमच्यात एक भावना तयार झाली आहे की आम्ही देशातले चांगले आहोत, पण आता तेवढ्या भावनेने आपल्याला चालता येणार नाही. कारण देशामध्ये अनेक राज्यांनी प्रगती सुरू केली आहे, अनेक राज्यांमध्ये प्रोफेशनलिझम आलेला आहे. त्यामुळे आम्हीच चांगले आहोत या मानसिकतेत राहिलो तर काही आपण फार करू शकू असं नाही. सो माझी महाराष्ट्राच्या ब्युरोक्रेसीच्या प्रती एवढी एकच कंप्लेंट आहे की त्यांनी कॉम्प्लेसन्सी सोडली पाहिजे. तुम्ही चांगले आहातच, पण तुम्हीच चांगले आहात असं समजू नका. लोक तुमच्यापेक्षा चांगलं होण्याचा प्रयत्न करतायत हे लक्षात ठेवा.
काही लोकांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची सवय असते, पण काही लोक, तुम्ही एकदा मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री झाला, तुम्ही ॲडजस्ट झाला लवकर, मला काय त्यात दिसत होतं आम्हाला. पण एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून ॲडजस्ट झाले का?
पहिल्यांदा तर तुम्ही जो तीर सोडलाय तो अजितदादांच्या नावाने सोडलाय. माझ्या लक्षात आलं की काही लोकांना उपमुख्यमंत्री राहण्याची सवय असते वगैरे, हे जे काही तुमच्या खास शैलीतनं तुम्ही म्हणालात तर ते खरंच आहे की अजितदादा सगळे रेकॉर्ड तोडणारच आहे.